रुई बुद्रुक येथील अवैध देशी दारू बंद करण्याचा महिलांनी घेतला ठराव. कुंटूर पोलीस स्टेशनला दिलं निवेदन. naigaon तालुक्यातील कुंटूर पोलीस स्टेशन अंतर्गत येणाऱ्या मौजे रुई बुद्रुक या गावामध्ये चार ठिकाणी अवैध देशी दारू विक्री केली जात आहे. दारू गावात सहज उपलब्ध झाल्यानं लहान ते मोठ्यांपर्यंत सर्वच जण दारूच्या आहारी गेले आहेत. त्यामुळे घरातील कलह, भांडणे, तंटे वाढले आहेत. त्यामुळे सर्व महिला बचत गटातील महिलांनी एकत्र येऊन कुंटूर पोलीस स्टेशन येथे येऊन रुई बुद्रुक येथील गावातील अवैध देशी दारू बंद करून गावात दारूची दुकाने ठेवू नये, दुकाने गावाच्या बाहेर हद्दपार करण्यात यावीत अशी मागणी पोलीस निरीक्षक यांच्याकडे केली. येत्या दोन दिवसांमध्ये रुई बुद्रुक येथील दारू दुकान देशी दारू दुकान बंद करून रुई बुद्रुक गावात देशी दारू हद्दपार केली जाईल असे आश्वासन पोलीस निरीक्षक विशाल भोसले यांनी महिलांना दिले. यावेळेस गावातील बचत गटातील महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
पवार
नाव सांगा.
सुलनबाई दत्ता पवार, रुई बुद्रुक.
हां,
हा, इथं ठाण्याला आल्या, अति त्रास व्हायला दारू बंद करायला.
कशासाठी कशासाठी आल्या?
आम्हाला आण खाऊ देणं आल्यात. माझ्या सुनाला हात मोडून टाकून दिलं, म्हणजे सून लेकरं घेऊन माहेरात आहे. अति त्रास व्हायला, मला मार, लेकराला मार, अति बापाला मार, भावाला मार, त्रास व्हायला म्हणून उभून आल्या बघा या पायरीला.
मायला मार, बापाला मार, भावाला मार,
आम्ही
शेजारी सुद्धा धरा येणार झाले.
रोज कोणाच्या घरात येतात का?
गावात शेजागाला ध्यान दारू प्यायला जातात का? गावात उठलं की ते सहा वाजता जाऊन दारू पिऊन यायले तर.
शेजेगावचा फरकच राहते थोडा.
हा, सहा वाजता झालं की लगेच
बाहेरला
हा, शेजेगावचा फरक राहते थोडा.
पिऊन यायले तर.
बाहेरला फरक राहते, हे घरचं काय
हा, माझं नाव लक्ष्मीबाई दत्ता पवार. मी रुई बुद्रुक इथून आलो आहे. आमच्या गावामध्ये दारू बंद करायची आहे.
तुम्ही आज कुठं आल्यात?
Kuntur police station.
काय म्हणले साहेब?
साहेब आले नाही, पी एस साहेब यालो म्हणले, मध्ये अर्ज दिल्या. आम्ही पी एस साहेब आल्यावर त्याला बोलणार आहोत.
का दारू बंद करायला?
आमच्या आमच्या गावामध्ये
त्रास व्हायला,
अति त्रास आहे, बायकायला मारणं, लेकरायला मारणं.
हा लेकर अठरा वर्षाच्या अलीकडे पंधरा वर्षापासूनचे लेकर पियालेत.
एवढे प्यायला का त्रास व्हायला,
दारू दुकान दारू दुकान आहे की इलिगल विकतात?
म्हणजे लायसन्स
खतम होणं, दारू पिणं,
लायसन नाही
लायसन्सचे दुकान नाही,
बायकाला मारणं, इटई पिणं,
काय नाही. हा,
दोन
हा
लायसन नाही
चार दुकान आहेत, चार जण दारू विकालेत.
चार हात पाच हात. हा हा, बघा की.
त्याच्याकडे लायसन त्याच्याकडे काय लायसन वगैरे नाही.
हा, लायसन नाही काय बी नाही.
मग
हा,
अति त्रास होऊन गेला.
गावामध्ये असल्यामुळे सकाळी सहा वाजतापासून जाऊन आमचे माणसं दारू पियालेत.
हा
अर्धाल्या रात्री
रात्री पा रात्री आठला बाराला अकराला बाराला सुद्धा दारूवाल्याच्या घरी चले तर तवा सुद्धा जाऊन पिऊन आले.
हा,
जर उतरली तरी चले तर पिऊन आले.
एक वाज येतो,
तर आम्ही दारूमुळे एवढे वैतागून गेल्या, त्याच्यामुळे इथं आल्या बघा.
हा वैतागून आल्या या पेढीला पायरीला.
असो कुठे जाऊन बाहेर गावाला पिऊ जात काय करू जात, पण आमचं म्हणणं आहे की गावामध्ये राहू नये आणि गावामधले दा तेवढी दारू बंद व्हावा. ठीक आहे, बाकी कुठे जाऊन बाहेर गावी जाऊन पिऊन आले तर हरकत नाही, पण रुई बुद्रुक इथली दारू बंद व्हावा म्हणून आम्ही महिला महिला बचत गटातील सगळं बाया आहेत हे.
बाहेर गावला जाणंच आहे ना की बारगाला.
साहेब देशमुख, सरपंच प्रतिनिधी, माजी उपसरपंच, रुई बुद्रुक, तालुका naigaon, जिल्हा नांदेड. माझ्या गावातील जो महिलांनी आज दारूबंदीविषयी जे पाऊल उचललं आहे, अतिशय ते चांगल्या प्रकारे त्यांनी पाऊल उचललेलं आहे. आणि या दारूमुळे आज घरात ते घरातील कुटुंब प्रमुख हे महिलांना मारहाण करत आहेत, घरातील दागदागिने विकत आहेत आणि नशा करून पूर्ण गावांना धिंगाणा घालत आहे. याचा पूर्ण गावाला त्रास आता होत आहे. आम्ही गावकरी पंचमंडळी बऱ्याच वेळा त्या लोकांना सांगितलेलं सुद्धा आहे, तरी एवढं सांगून सुद्धा ते लोक ऐकायला तयार नाहीत. आणि दारू जर बंदी झाली तर गावचा सर्वांगीण विकास होईल, हेच याच्यामधून सिद्ध होईल. आणि माझी पोलीस निरीक्षक साहेबांना विनंती आहे की तात्पुरती दारू न बंद करता कायमची दारू गावामध्ये बंद झाली पाहिजे, त्या दृष्टीने त्यांनी पाऊल उचलावं अशी त्यांना एस पी साहेबांना सुद्धा माझी वारंवार विनंती आहे. आणि यापुढे जर दारू नाही बंदी झाली तर आम्ही सर्व गावकरी एस पी ऑफिससमोर उपोषणाला बसू, अशी आमच्या गावकऱ्यातर्फे सर्वांना कळकळीची विनंती आहे.
लोकनायक न्यूजकरिता शंकरराव अडकिने, naigaon.
Loknayak news.